शाबास.
अव माये मोडन केले माई, कचल मोडन केलं मोड केलं माई, अरे देवा मोडन केलं माई.
कसबराई मुळे केली.
केली.
हे भगवंता.
बोला.
अल्लाबाद गाव वस्तीवाडीमध्ये कसबराई रमाला याली.
याली.
शिंदे कुळामध्ये.
माझे.
हे भगवंता.
बोला.
देवकन सरांना.
हा.
चल घटना मांडू घटना
मांडू घटन मांडू
चल देवा
घटन मांडू राजा, चल घटर मांडू घटन मांडू राजा, अरे देवा घटन मांडू राजा.
या शिंदे कुळामध्ये या रंगाली मध्ये.
मारे. मारे.
हे भगवंता.
बोला.
डोंगरदेव माऊलीना जडी पूजन केलं, पूजन केली
हा. जन केलं पूजन केलं राम, अरे देवा पूजन केलं राजा,
वैर देवा पूजन केली देव.
जडे पूजन केलं पूजन केलं राम, अरे देवा पूजन केलं राजा.
ये भगवंता.
बोला.
बोल्या वांचारीच्या पूजन केली.
केली.
देव मंडळाचे जडी पूजन केलं, पूजन केली
बोला. पूजन केलं पूजन केलं राम, अरे देवा पूजन केलं राजा,
अरे देवा पूजन केली देव.
जडे पूजन केलं पूजन केलं राम, अरे देवा पूजन केलं राजा.
जडे पूजन केली.
केली.
हे भगवंता.
बोला.
आणि वांचीला कशा दिवाना लावा, दिवाना लावा रे
हा. मनाला दीवाना राम,
अरे देवा दिवाना लावा रे देव.
अरे देवा दीवाना राजा, कसा दीवाना लवा दीपकलवा राजा, अरे देवा दीवाना राजा.
या बोले वांचारीला दिवा लागला. बोले वांचारी राहणारे चिन्हारी रुणवणार पुरवणार तुला दिवाना लागा, दिवाना लागावा
बोला. वनालवा दीवाना लवा, अरे दीवाना लवा
अव माय दिवाना लागावा माई.
तुना दीवाना लवा दीवाना लवा, वर देवा दीवाना लवा राजा.
या यंगण मधी नाचन कळे मध्ये बोला भक्तांनी जडी पूजन केलं, पूजन केलं.
मारे. मारे. बोला. केलं अरे देवा पूजन केलं
राजा.
जडे पूजन केलं, पूजन केलं
आपली जोडलं ते.
अरे देवा पूजन केलं.
चढे पूजन केली कारका सोपारी नारळ वाटी.
गेले बोला हा
हे भगवंता कसे पाळे ना बांधी बांधणार कशी पाळे बांधी बांधणार बाबू.
कस पळण बांध बांधणार देवने पळ रे बांध बांधणार देव
कारका सोपारी नारळाच्या पाळे बांधली डाळ्या बहुच्या मला यावड वारी वरणार बाबू.
बांधत बोला
मला यावड वारी वरणार.
मला यावड वार वरणार देव चल धीरे नदीर धीर नर देव
कामाची मगर कामाची अंगण तुमची माता देवकन सरांना कशा दिवा मायला कशा दिवा मायला.
माता बोला कसा दिवा मला
नको
चल धीरे नदीर धीर नर देव
मग काय झाला या वस्तीवाडी मरी शिवनाथ भाऊ याने
झाला माझे
शिवनाथ बाई नाव काय?
हे भगवंता देवकन
बोला
ए शिवनाथ,
सऱ्यांना कशा दिवा मायला लावणार
ए पोशी
कशा
कशा
शिवनाथ बाई
दिवा
दिवा मायला.
नाव काय? कल्पनी. शिवनाथ बाई ना कल्पनी.
कसा दिवा लावला सांगत ते नगन
बायको नाव काय तर?
शिवनाथ भाऊ कल्पना ताई या देवकंसराच्या दिवा लावला
येडा येडा.
लावत
आणि कंसऱ्याकडे राजमाताने कशी सेवा माय करी करना बाई,
बोला
त्या दिवा बिवा काय काय
कशी सेवा माय.
अंगा जगता लावा.
करणावा
अगरबत्ती सरणी का दोन नाही लावणे, एकच लावा ना.
कसच माय कर करणावा
28 रातभर आज अगरबत्ती चालायला पाहिजे.
चल धीरे
दिवा
फुल लांब चालूच राहत आपण आणि वरच.
त्या बरोबर पूजा करतो.
अगरबत्ती लावली ना.
शिवनाथ भाऊ आणि कल्पना ताई देवकंसरा कंसरा माताने हे भगवंत कशा पूजे माय
जाय बोला करणार भाऊ कशा पूजन
कशा पूजन कर
करणार भाऊ कशा पूजन करणार भाऊ चल धीरे धीरे धीरे
तू त्यांना
कसं माताच्या चिंतन धरली कंसरा गणी देव कंसऱ्या कस परसान झाली
रे बोला झालं झालं ना बाई कसे प्रधान झालं झालं ना बाई माता प्रधान झालं झालं ना बाई चला धीरे ना धीरे धीरे ना
कशी परसान ये राजमाता राजमाता माझ्या पण आले तुझे दरबारला येईल
माता बोला तुने दरबाला विला विला माई तुना दरबाला विला विला माई चला धीरे
दरबार
राजे राजे लाईट थोडा चक्कर, थोडा लाईट
धीरे धीरे धर्म
वट्ट बांधून गेलं
थोडा
वेला बोला
झेंडो तुळशीला तुना देवगडावर येईल
इला इला
गेला.
देवगडावर
देवगडावर इला इला नरा देवगडावर इला इला नरा संग देव सत्य नागन गुणा नरा देव
हो हे गाव कसं व्हायचं तो आता लागतो
ये माता
माता
लाईट ना
सीता विटाळे समाज पाळ
हा कर कर जनावा माई संभाळ पाळ कर कर जनावा माई संभाळ पाळ कर कर जनावा माई संग माता सत्य नागन गुणा माई
बाळ पाळ सांभाळ जोपाळ खरज अरे बाराला जागरण देज माता पल्ल मल्ले
मग काय होईना तुला
काय
माता पल मले जल जनावा माई
तुला कवडा
येणं मला काय फरक पडत तुला?
माता पल मले जल जनावा माई
तुला आपली का?
धीरे धीरे धीरे
बर.
ये राजमाता देवा घरचा फुला हे भगवंत लहान बाळा जंडो तुळशी ना फुलं कशा रवण मांड
माता बोला बोला बाळा बोला मांड म्हणणार माई कचरी वन मान मंडणार
कशा रवन मान
सांभाळ बोल सांभाळी ये
देवराज वन मान मंडणार
सांभाळी ले ना मोडी ले ना थोडा जास्त वारा नको घेस जो पाणी
अवधीर नदीर धीर.
फक्त
हा ववाली तू पाय पडले बस.
म्हणून आले बस गाव वस्तीवाडी मध्ये.
ती टाकले
हे माता कुण्या जागरण कर कर नाव माई,
बोला.
मी तर मोडी आणा ना. हा
कुणी जागरण कर कर नाव.
कोणी जागरण कर करण
याला एक बात कर.
माता जागरण कर करण बाई सांगत ते गण गुण बाई.
सांभाळ माझा बर.
नमान होता इधर त्याला गेला इधर तिच्या मान होता.
होता.
चंद्र सूर्याला केला, गावाच्या कोरे पांढरे कोरे वसंतील.
केला. बोला.
हे भगवंता देव मानले जर मानले जर मना लाडक्यात
बोला. मनला जर मना देवराजन देवरा मनला जरा मनला जरा मना लाडक्यात मना देवराजन.
याज माने मानता होता.
होता.
मान अंगणाला केला, अंगणच्या मान वटाला केला, वटाचा मान श्याम घराला केला, त्याच मान देव देव्हाराला केला.
केला. केला. केला. केला.
बोले वांचरी माझा मानले जर माई मानले जर माने माई वाच.
हा. मनला जरा मना मना देवराजन माझ्या मनाला जरा मनाला जरा मना लाडक्यात मना देवराजन.
याज माने मानता होता.
होता.
बोले वांचरीचा मान दैव कुळाला मान केला, दैव कुळाचा मान राहणार सिन्नर माताला मान केला, पुरवणार पुरवणारला मान केला.
हा. केला. मान. केला. केला.
काळी कपिल माझ्या मान तुला माई मान तुला माने माई वाच.
बोला. ललवा मन तुला माने मना देवराजन माझ्या मन तुला माने मन तुला माने सगर मना देवराजन.
बेटी उठा.
याज माने मानता होता.
होता.
नंदेश्वराला माने मानता केला, त्याच माने मानता होता.
केला. होता.
पिपळे मुंदे सावरे ब्रह्म ज्योती तारांगण माझ्या मान तुला रे
बोला. तुला मन तुला मना मना देवराजन माझ्या मन तुला राज मन तुला मना लाडक्या मना देवराजन.
मान तुला रे मना देवारात. याज माने मानता होता.
होता.
शिवादेव शिव पाटलीला मान केला, कुसमाई रुक्माईला माझ्या मानले जर
केला. बोला. मन मना मना देवराजान माझ्या मना तुला राजा मनाला जरा मनाला ढक्या मना देवराजान.
मानले जर मना देवारात. याज माने मानता होता.
हा.
इंद्र सभा केला, भगवानच्या राजकत्रीला मान केला, भगवानच्या गादीला मान केला, भगवान देव सती माऊलीला मान केला, ब्रह्मा विष्णू महेशाला मान केला, इंद्र भगवानच्या ही देवला मान केला, अनदेव पानदेव माझा मान तुला रे
गेला. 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 देव. तुला माझ्या तुला मनाला
माझा तुला रे मान लाडक्यात.
माझ्या मना तुला मना तुला मना देवारा मना देवराजान सांग
पाणी आहे ना ते बरेला ना बरोबर ना.
मना लाडक्या मना देवराजान.
याज माने मानता होता.
होता.
दवळे सगर महादेव पार्वतीला मान केला, तुम्ही रे माता तुम्ही पिता, महादेवचा गजानन गणपतीला मान केला, महादेवाचं धवळानंदीला देव मानले जर
गेला. पेता. गेला. बोला. बोला. मनाला जर मना मना देवराजन
देवार देव मानले.
मनाला जर मनाला जर मना लाडक्या मना देवराजन सांग सत्य गुण राजा सत्य गुण मना लाडक्या मना देवराजन.
याज माने मानता होता.
होता.
पताळ बामना देव राजा नागिन पद्मीला मान केला, त्याच माने मानता होता.
गेला. होता.
पहाड पर्वाच्या देवाला मान केला, ऋषी मुन्याला मान केला.
गेला. गेला.
हे भगवंत देव मानले जरले जाणार, अरे ले जाणार देवार देव मानले जरले जाणार.
बोला. मनाल जरल जाणार अरल जाणार देवर माना सतयुग वर रवर नर रवर नर देवर माना.
याज माने मानता होता.
होता.
खरा दर्या तुऱ्या दर्या देवदर्या जंगल दीपला मन
दर्या. बोला. मन रमण नर
अरे
रमण नर देवर मान चंग दिपला मन रमण नर रमण नर देवर मान.
जंगल दीपला मान केला, 16 वर्ण 18 दान्ना मत तुला मान
गेला. दान. मनव मन नव
अवमान नव माई.
मन नव माई मान मत तुला मनव मन नव हव मन नव मवल मान.
हेच माने मानता होता कामाची माकर कामा राजमाता मन तुला देऊ देव
होता. कामा माता बुवा देऊ नव
देव नाव माई.
नव माई माने माता म्हणाल्या जवल जानव अवल जानव अवल माने.
हे माता या सोनाई बाळाला मान केला तुझ आय मांडीचा बाळ
माता गेला बोला बाळ नव
आणि बाळ नाव माई.
नव माई माने जलमंडेचा बाळ बाळ नव अव बाळ नव माई माने.
हेच माने मानता होता माने मानता कंसऱ्याकड कंसऱ्या दे माताला मान
होता देवा नव माना नव
आणि मान नाव माई.
नव माई माने माता म्हणाल्या जवल जनव अवल जनव सगर माने.
या मान देते ते काय एवढा काय म्हणजे दोन
कंसऱ्याकडची राजमाताला मान केला तुझा सोनाई पाळणाला माझा मान तुला
केला बोला लव तुला नव
आणि मान नाव
नव माई माने माता म्हणाल्या जवल जनव अवल जनव अवल माने.
खरा नाही कस करीत हा.
ए, तुम्हाला देऊ टाळी,
हेच माने मानता होता मुळगड शंडोड शंडोडगडचे आय नीळप माता
होता बोला तव माता नव
तुम्हाला देऊ टाळी, तुम्हाला टाळी द्यावला.
माता नाव
ए,
माई माने अय्यनेळप माता माता नव अव माता नव मायव माने.
तुम्हाला टाळी द्यावा लागा, तुम्हाला टाळी देऊ का? उगा बसा. तुम्हाला टाळी देऊ का? उगा बसा तुम्ही. टाळी देऊ का तुम्ही बाबा?
शंडोडगडाची निळप माताला मान केला सिंगावर
केला
उगा बसा.
हवली मज नीळप
हा
कळ नाही काय ओळ नाही.
माऊली
मावल्या नव
टाळी देऊ का तुम्हाला?
आणि माऊले नाव माई.
नव माई माने वसनेळप मावल्या मला नव अव माता नव सगर माने.
हो, तुम्हाला येवा मध्यम टाळी. काय काय पावतात
ये माता तुम्ही मुदलगडचे अय नायकीदार
माता बोला नव नव
खबर.
आणि दार नाव
नव आई माने अय्यन दारे दार नव दार नव सगर माने.
तुम्ही नायकीदार चौकीदार सुवीरदार हवालदार चंडगडच अय मुद्दल केल्या
दार हा बोला नर केला नर
आणि केला
केला नर देवर माना अये मुदल केला रे केला नर केला नर लाडक्या माना.
मुद्दल केला, चंद्र केला, भांडे केलेला मान केला.
केला.
ए भगवंता, मान कुठ जपूर
बोला. पुरज कोणार
आणि जो
कोणार देवर माना मन कुठ जकर जकोणार जकोणार देवर माना.
ते जमाने मानता सीताना वन गुपित गडला देव नळला मान
बोला. नर मना नर
आणि मानले जाणार देवा.
मन नर देवर माना देवर मनाला जरल जाणार रल जाणार देवर माना.
ते जमाने मानता वाहन केला चंद्री बारी याला नांद्या गड
केला. बोला. गडणार
आणि गडणार देवा.
गडणार वरमानात याला नांद्या गड रे गडणार रे गडणार देवर मानात.
ते जमाने मानता गवळण गडला केला.
केला.
गवळण गडच्या गवळण गाईला गवळानंदे ऋषी बोवाला मान
हा नांदी नर मन नर
आणि मानले जाणार.
नर देवर मानात देव मनाला जरल जाणार रल जाणार देवर मानात.
भवानी मढी भवानी दुनिया भवानी चौके शेळा मोगराला मान
बोले. बोला. नर मन नर
आणि मानले जाणार देवा.
नर देवर मानात देव मनाला जरल जाणार हरल जाणार देवर मानात.
देव मोगराला मान केला.
केला.
त्याच माने मानत कुठे चाल चाल रवान्या गड
मानता. चालतो गडणार
आणि गडणार.
गडणार देवर मानात चल राण्या गड रे गडणार हरे गडणार देवर मानात.
रवान्या दुर्गाचा मान होता. त्याच मान गेदा गडला येते गेदा गडना मान उतर शिलाऱ्या गड रे
येते. मार गड गडणार
आणि गडणार.
गडणार देवर मानात पुत्र चिलाऱ्या गड रे गडणार गडणार देवर मानात.
अल्लेबाज पांढरी पांढरी ना गावगाड चिल्लाऱ्या गडी निराज मात आमचा मान ले
गड माता ले जवळ जाणव
आणि ले
जाणव माझी मामा माता म्हणाल्या जवळ जाणव हवल जाणव माझी मामा
गावगडचा मान गाव पांढरीला येती गाव मेढ्यानं मान या आता शिंदे कुळीच आय डोंगरी देवर
येते मान बोला वर देवानार
आणि देवनार
देवर माना अये डोंगऱ्या देवर देवनार अरे देवानार देवर माना
शिंदे कुळाचा कुळाचा कुळदेव डोंगरी देव शिवनाथ भाऊ कल्पना ताईने कशा घट्ट मांडार मांडवणार
देव बोला नर मांडणार
आणि मांडवणार.
देवर माना कसा घट मांडर मांडणार देवर मांडणार देवर माना
याजमान होता झेंडोबाळ तुळसा माऊली पुण्या भक्ताला मान केला, दांदू भक्ताला मान केला, इंगळ्या भक्त माझा मान ले
माऊली गेला बोला ले जर ले जाणार
आणि ले जाणार.
देवर माना देवर मानाला जरल जाणार हरले जाणार देवर माना
झेंडूबाळ भक्त माझा मान लेज, कानूबाळ भक्त माझा मान लेज, येहू माऊली माझा मान लेज, रायपूरची रमा गायकी माझा मान लेज
लेज लेज लेज हा लेज वल जाणार
आणि लेज नाव.
जाणार मावाल मानत माता म्हणाल्या जवल जाणार हवल जाणार माये मानत
हेच माने म्हणता होता या शिंदे कुळाचा हे भगवंत इथल्या दादा पारियाजी तुमना नातो पंत पंत
बोला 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 हा पंत नार पंत नार देवर माना सांगो सत्य गणर गणनार हरे गुणनार देवर माना
तुमचा नातो पंतोने कशा हात जोडेल व जोडेल
बोला अरे जोडल नार
आणि जोडेल नाव.
जोडल नार माये सांगू सत्य गुण गुणानार गुणानार देवर मानात.
नातो पंतोने हात जोडेल तो जाज डोंगर माऊली ना.
हा बोला.
हे भगवंत कशा रवण मांडार मांडाणार
हा मांडार मांडानार
आणि मांडणार
मांडानार देवर मानात. कसा सबक मांडार मांडानार देवर मांडानार देवर मानात.
लेकरा बाळासाठी सुखशांती साठी हे भगवंता राजमाता तुम्ही जागरण करू कर आणि करू.
हा साठे बोला. माता करुणव करुणव माझी मान्यत तोने जागरण करव करणव करणव मावल मानत.
हेच मानी मानता होता सोमा भक्ताला मानी मानता केला, काळू भक्ताला मानी मानता केला.
केला केला.
आय तुमचं भाऊ मांडीचा बाळ रे बाळणार.
हा बाळ बाळनार बाळनार देवर मानात. झाला मांड्याचा बाळ रे बाळनार बाळनार लाडक्या मानात. बाळानिच्छा न कर न करणार अरे न करणार गुन्हे मानात.
हेच मानी मानता माझा सुरत्याला केला, गाणार भाऊला मान केला.
केला केला देवा
गुरुदेव नमन तुझे गुरुराया गुरुराया नमन तुझे,
गुरुराया मना तुला गुरुराया
नमन तुले गुरुराया गुरुराया.
गुरुराया गुरुराया नमना तुला गुरुराया नमना तुला गुरुराया गुरुराया नमना तुला गुरुराया.
गुरु विना सापडिना सोय, गुरुविना मिळेना मार्ग.
मार्ग
नागू गुरु सोनू गुरु लहान गुरुला मान केला, जन्म देता माता पिता नमन तुले गुरुराया देवराया,
केला बोला राया नमना तुला गुरुराया
नमन तुला गुरुराया देवराया.
गुरुराया गुरुराया नमना तुला गुरुराया नमना तुला गुरुराया गुरुराया नमना तुला गुरुराया.
आईनं 9 महिना पिंड गर्भामध्ये वाढवला, आईनं नेत्रीचा दिवा केला, हाताच्या पाळणा केला, आईनं खांदाकडी वाढवला, आईनं चालना शिकवला, आईनं बोलना शिकवला.
बोला केला केला बोला बोला बोला.
भगवंत नमन तुले गुरुराया गुरुराया.
हा तुला गुरुराया गुरुराया नमन तुला गुरुराया नमन तुला गुरुराया गुरुराया नमन तुला गुरुराया
म्हणून डोंगर माऊलीच्या नावाधारी राताच्या जागरण केले.
दारे गेले.
चरण तुझे गुरुराया देवराया,
चरण तुला गुरुराया, चरण तुला गुरुराया गुरुराया, वंदना तुला गुरुराया.
म्हणून डोंगर माऊलीच्या नावाधारी देव कंकराच्या नावाधारी हे भगवंता, चरण तुझे गुरुराया देवराया,
दारे. दारे. बोला. चरण तुला गुरुराया, शरण तुला गुरुराया देवराया, वंदना तुला गुरुराया.
म्हणून माता तुझ्या जागरणासाठी राजमाताना दीपक लागला.
साडे. लागला.
नवलख दरवाजा उघडी त्याचा, नवलख खिडक्या उघडी त्याचा, नवलख ड्युट्या लाई त्याचा, सौरंग उजाळा पाणी त्याचा.
देज. देज.
तुला भक्ताला सांभाळ करत.
आज.
चरण तुझे गुरुराया देवराया, चरण
शरण तुला गुरुराया, शरण तुला गुरुराया देवराया, वंदना तुला देवराया.
त्या जवळ
वंदन राम गुरु
काय?
गुरु राम
तेल ते तेल आहे तो. राहू दे, तेल वाचू नको टाका, ते राहू दे. त्या चालते.